काय म्हणता, आता नवरात्र जवळ आली आहे तर उपवासाचे वेगवेगळे पदार्थ तर झालेच पाहिजेत. आपण दरवेळी कसं साबुदाणा वडा, नुसतं साबुदाणा खिचडी किंवा भगर हे तर नेहमीच करतो, पण या नवरात्रीमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ ट्राय करणार आहोत उपवासाचे. तर आज आपण पहिला पदार्थ करतोय की उपवासाचे शेंगोळे. यासाठी मी इथं घेतलेलं आहे शिंगाड्याचं पीठ. 200 ग्रॅम पीठ आहे, त्यामध्ये आपण एक 2 चमचे भरून दही घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडे जिरे. आपण हे जे दही घातलं होतं त्यामध्ये पहिल्यांदा मिक्स करून घेऊयात, त्यानंतर लागेल तसं पाणी घालून हे मळून घ्यायचंय. बरं, आता आपण ज्यावर हे वाफवून घेणार आहोत ना त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ते वाफवताना चिटकणार नाहीत खाली. हे थोडेसे आता हातावर ओळून घ्यायचे आणि असे त्याचे शेंगोळे करून घ्यायचे. हे बघा, आपले शेंगोळे तयार झालेले आहेत. आता आपण हे वाफवून घेऊयात. एक 10 ते 15 मिनिटं आपण हे वाफवून घेणार आहोत. 15 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूयात. वा, एकदम मस्त असं वाफलेले आहेत. हे बघा, छान असे आपले शेंगोळे तयार आहेत. आता आपण हे फोडणी घालूयात. आता आपण कढईमध्ये तेल घेऊयात. बरं, तेलाऐवजी तूप घेतलं ना तरी छान टेस्ट येते बरं का उपवासाच्या पदार्थांना. तेल गरम झालं की जिऱ्याची फोडणी देऊयात. उपवासाला जर तुमच्याकडे आलं चालत असेल तर यामध्ये आलं घाला. तर हिरवी मिरची थोडंसं मीठ घालून मी बारीक केली होती मिक्सरमध्ये. मिरची कच्ची राहू नये म्हणून थोडीशी तेलावर अशी परतून घ्यायची. आता आपण यामध्ये पाणी घालूया. साधारण एक 4 ते 5 वाट्या पाणी घालणार आहे. पाणी थोडंसं उकळू द्यायचं. अशी थोडीशी उकळी यायला लागली ना त्यामध्ये मी एक 4 चमचे कूट घालणार आहे. कुटाचं प्रमाण तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर थोडे 1-2 चमचे आणखीन जास्त घाला. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता आपण जे वाफवून घेतले होते ते आपण शेंगोळे यामध्ये सोडूया. हे बघा किती छान वाफलेले आहेत, मऊ असे छान आहेत. खूप कडक वगैरे काही झाले नाही, खूप जास्त असं शिजवायचं नाहीये. हे बघा, आता ह्याला छान एक अजून 10 मिनिटं शिजवून घ्यायचं, कारण ऑलरेडी आपण वाफवून घेतलं ते मऊ झालेले आहेत. 10 मिनिटं छान असं ह्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. अशी उकळी आलेली आहे. आता आपण बघूयात हे व्यवस्थित शिजलंय का पूर्णपणे. हे बघा, मस्त असं आरामात कट होतंय, किंवा तुम्ही असं दाबून पण बघू शकता. हे छान असं कट होतंय, व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि ह्या पाण्याला तुम्हाला असं वाटणार नाही की काय आपण पाणीदार खातोय, तर आपण जे शेंगाचं कूट घातलं आहे त्यामुळे असं घट्टसरपणा येतो या ग्रेव्हीला, त्यामुळे मस्त असं आपलं उपवासाचा एक नवीन पदार्थ तयार झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी उपवासाला कोथिंबीर चालते, तर तुम्ही यावर कोथिंबीर घातली तर छान आणखीन टेस्ट वाढेल, पण मी शक्यतो उपवासाला आम्ही कोथिंबीर खात नाही, त्यामुळे मी यामध्ये घातलेली नाही. या रेसिपीला मी उपवासाचे शेंगोळे असं नाव दिलेलं आहे. पण या अशा इंटरेस्टिंग रेसिपीसाठी तुमच्याकडे कुठलं इंटरेस्टिंग आणि युनिक नाव असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा किती छान असं उकळलंय आणि घट्टसरपणा आलेला आहे. आणि हे शिजलेत हे कसं कळेल, तर हे बघा हे थोडेसे फुललेले आहेत, जे आपण वाफवून घेतले होते त्याच्यापेक्षा जास्त आता इथे फुललेले आहेत शिजल्यावर, त्यामुळे लक्षात घ्यायचं की असे मस्त आपले झालेले आहेत हे तयार. मस्त असे उपवासाचे शेंगोळे तयार आहेत. वरून असं छान तूप घालूयात. मला जर आणखीन झणझणीत हे हवं असेल तर थोडंसं मिरचीचं प्रमाण जास्त घाला. मी थोडंसं टेस्ट करून दाखवते. एकदम गरम आहे. खूप सुंदर. आपण जी भगर साबुदाणा वगैरे करतो ना त्याऐवजी हे नक्की शेंगोळे करून बघा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की याला मी उपवासाचे शेंगोळे असं नाव दिलेलं आहे, पण तुम्हाला जर कुठलं इंटरेस्टिंग आणि युनिक नाव या रेसिपीसाठी सुचत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बरं, आता आपण नवरात्रीचे उपवासाचे पदार्थांची सिरीज चालू करतोय, पण मी बऱ्याच वेळा हे बघितलेलं आहे की खूप सारे व्हिडिओ बघितले जातात पण चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर जे मी नवीन व्हिडिओज अपलोड करणार आहे वेगवेगळ्या रेसिपींचे, तर ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. तर आत्ताच जावा आणि नक्की चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.